तर ह्याचं एकरात तुम्हाला सहा सात क्विंटल फक्त निघणार. बरेच जणांच्या कमेंट म्हणून आले ते व्हॉट्सअपला पण की तुमचं जरा महाग आहे म्हणून, ज्वारी महाग आहे, गहू महाग आहे, सगळं महाग आहे. पण मला तसं करायचं नाही. माझं माझी झीज जी आहे झालेली शेतीत ती मला भरून निघावीच लागणार आहे, भरून काढावीच लागणार आहे. तरच मी शेतकरी उभा राहीन, नाहीतर उभा राहणार नाही. अशाने तुम्ही एका खऱ्या शेतकऱ्याला संपवताय, लक्षात असू द्या.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
काय करायला लागली तू? जमतंय का?
जमवायचं कसं पण
गहू आहे का? बर,
जोड गहू आहे का?
हे जोड गहू
थांबा, मला पिशवी होती.
आईने दिलं ते ह्याचा रवा काढायचा.
आपलं संपलं.
बर,
जोड आहे थोडं, ती बेला ठेवलेलं.
हम्म, रवा काढायचा म्हणजे ह्याचा.
ह्याचा रवा काढायचा.
आणि अजून एक दाखवायचं सगळ्यांना, हे तीळ आहे, ते तीळ इथं आपण टाकलेलं. आणि हे बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो. ही एक बोंड आहे तिळाचं, इकडे ये का. आणि ह्याच्यातनं बघा जे तीळ पडते ते का
हम्म, थोडं
काळ्या रंगाचं तीळ आहे, ते काळं तीळ म्हणायचं त्याला. आपल्याकडे बी कसं काय आलं का ह्याचं?
मी आणलं ना, कसं काय आलं म्हणजे कलर लावलेला असायचा.
आजपर्यंत मी बाजारातनं जे काळं तीळ आणत होतो का त्याला पूर्ण कलर लावलेला असायचा. आणि हे ओरिजिनल ओरिजिनल काळं तीळ आहे, ओरिजिनल काळं तीळ.
ठीक आहे.
हां, काळ्या रंगाचं. तर हे सगळं बी जमा जमा करून ठेवायचं आहे आपल्याला.
हम्म.
ह्याच्यात पण जरा थोडं मिसळ आहे बरं का, म्हणजे पांढरा तीळ पी आहे तर तो काळं तीळ सेपरेट काढून ठेवायचे ते आपल्याला. आणि का काळं तीळच लावायचं येत ना पुढं.
बेला ना, हम्म. पांढरं पण लागतंय,
काळं तीळ काळं तीळ औषधी येतं का?
पांढरं पण असतं तो चांगलं. लावू का?
हे असं आहे बघा हे तीळ. आणि हे सगळं सांडलं ते, ह्यात पांढरं पण मिसळलं ते बघ.
गावरा नाही ती.
हां, पण काळं बाजूला काढावं लागतं ह्यातलं, म्हणून म्हणलं तुला मी मी मिसळू नको.
काढ.
आता काय करायला लागले तू?
आता एवढ्या गव्हाला म्हणजे ही जवळजवळ दहा एक किलो गहू असतील, तेवढ्या गव्हाला एवढं एक ग्लास पाणी ओतायचं.
हम्म, पाणी लावायचं
हम्म.
आणि काय करायचं, वाळवायचं का मग?
नाही नाही, असंच ठेवायचं दडपून एक तास दीड तास तरी.
हां, दडपून ठेवायचं.
हम्म.
काय होतं मग?
रवा चांगला निघतो ह्याच्यावरचं जी फोलपाट आहे का काथुळा, ते बाजूला चांगला निघतो पोंग,
हम्म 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 हम्म
आणि पांढरा शुभ्र रवा निघतो. पण ह्याचा इतका पांढरा रवा निघत नाही बरं का जोड गव्हाचा, गहू लाल आहे तर.
हम्म.
तर आता चालू आहे भाजी बनवायची भोपळ्याची. भोपळा कसा कापला येईल बरोबर सगळं. भोपळ्याची भाजी माझ्या आवडीची भाजी आहे. मेथी, भोपळा, शेपू, वांग, अजून म्हणलं तर फ्लॉवर, अजून म्हणलं तर बऱ्याच भाज्या माझ्या आवडीच्या आहेत. काय टाकलं गं?
मोहरी.
मोहरी.
मोहरी बघा कसली मोठी मोठी.
हे आपल्या घरची मोहरी आहे ना?
हा, घरचीच आहे.
मोठीच्या मोठी मोहरी.
बारकी पण आहे आणि मोठी पण.
भोपळ्याची भाजी. भाकरी झाल्या?
झालं की.
चला थोडा वेळ जेवण करायचं. इथं मी आणले ते काळं म्हणू का, थोडं सुकायला ठेवलं ते धुवून घेतले ते, कारण की त्याच्यावरती थोडंसं लागलेलं असतं ना काय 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 केमिकल. आजकाल केमिकलची दुनिया आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतले ते मी. हे मी औषधासाठी आणले ते.
उन्हात ठेवावं.
काय गोष्टी औषधासाठी वापराव्या लागतात ना आपल्याला. आणि सगळं ऑर्गॅनिक मिळणं कठीण आहे हो. सगळं लय अवघड आहे.
जिरे मोहरी टाकून डायरेक्ट भोपळा.
गाईला पाणी पाजून घेऊ आता. ऊन झालं जरा, उन्हाचं पाणी पिते ते गाय. लय लवकर बी पित नाही त्या, पण आता दिवस उन्हाळा लागला त्यामुळे पाणी पिते ते आता, लवकर बी पिते त्या. पी थोडं पाणी, अजून जायचं परत.
दोन दिवस झाला आपलं नुसतं पॅकिंगला चाललं ते.
पॅकिंगला अजून दोन दिवस लागतील, सोपं नाही.
आणि तिथनं पुढच्या पुढची डाळ तिथनं पुढं बनवायला.
हां,
तूर भिजवून ठेवली, फक्त आता डाळ भरडाय भरडायची राहिली, दळायची.
बनवायचं. थोडा धीर धरा बरं का, गडबड कर नका. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिले ते त्यांनी त्यांनी गडबड करू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती, सगळ्यांना डाळ पोचली जाईल, सगळ्यांना डाळ मिळेल, पण थोडंसं धीर धरा, कारण तिथं लगेचच्या लगेच काय होत नाही. हां, ते असे डबल पॅकिंग करावं लागते, त्याच्यामुळे उशीर होणार.
हे पहिलं आतमध्ये एक टाकलंय, नंतर दुसरं.
हम्म.
फोन तर दमच नाही तर.
घे. तर ही चालू आहे ज्वारी पॅकिंग करायला. ही आपली ज्वारी आहे, पांढऱ्या शुभ्र पांढऱ्या शुभ्र भाकरी होणार, चांगले होणार भाकरी.
ते खोलू का मी?
आईला लागले शिंका यायला,
आहे जा. कसं असते हो ज्वारी?
ज्वारीला खुस असते. बऱ्यापैकी पॅकिंग झालेलं आहे, अजून बरेच पॅकिंग राहिलेलं आहे ते करायचं. डाळ कमी पडली आपल्याला, गहू ज्वारी पण पाठवली.
डाळ संपली का बाजारलेली सगळी?
मग हां,
कमी पडती, कमी तेवढीच अजून.
किती झालती समजी दीड क्विंटल?
नाही नाही, एवढी कुठली, एवढी नाही.
दीड क्विंटल तूर भ- भरडली.
हळूहळू हळूहळू कमी निघले.
त्याची कमीच निघणार.
मागं ते ह्याचं ब्रह्मकमळाचं झा त्याचं सावलीला ठेवावं लागतं का उन्हाला?
आता उन्हाळ्यात येत नाही रे, ऊन लय असलं की सावलीत ठेवावं लागतं त्याला.
हम्म, हम्म.
पानं पिवळी पडते त्याची. आता हाय अजून तर हाय चांगलं.
गहू तर संपत आला आता. किती राहिला? किती किती आहे आपला गहू चांगला?
हाय एक क्विंटल.
क्विंटलभर, क्विंटलभर गहू आहे अजून. परत संपला गहू. ज्याला द्यायची ऑर्डर त्याने ग- गव्हाची ऑर्डर द्या. अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेवीस सत्याहत्तर अडतीस नंबर आहे आपला. गहू मग संपला. तर मंडळी आलो आहे आता. गेलो होतो मी एक जणांच्या बारशाला, जेवणही केलं, आलो, बसलो, जरा विसावा घेतला. बरेच जणांच्या कमेंट म्हणून आले ते व्हॉट्सअपला पण की तुमचं जरा महाग आहे म्हणून, ज्वारी महाग आहे, गहू महाग आहे, सगळं महाग आहे. बरोबर आहे सगळ्यांचं, बाकीच्यांपेक्षा महागच आहे. पण मला सांगा, तुम्हीच आता उत्तर द्या, हायब्रीड हायब्रीड बियाणं आलं कशामुळं? ह्या भारतातली लोकसंख्येचा विचार करता हायब्रीड बियाणं आलं, उत्पन्न जास्त निघतं त्याला. समजा तुमचं एक एकर आहे, तर त्या एक एकरामध्ये हायब्रीड बियाणं जर वापरलं तर दहा बारा तेरा चौदा क्विंटलपर्यंत गहू निघतो. पण हे जर देशी बियाणं वापरलं, जसं की मी आता देशी लावले, तर ह्याचं एकरात तुम्हाला सहा सात क्विंटल फक्त निघणार. सहा ते सात क्विंटल लय झालं, कारण की ह्याचं उत्पन्न कमी राहतं आणि ह्याच्यामध्ये क्वालिटी लय असते. आता ही गहू जे आपला आहे, ह्या गव्हामध्ये मला एका ताईने सांगितले की दादा तुमच्या गव्हामध्ये ग्लुटीनचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं ती शरीराला काय हानी करत नाही, म्हणजे मैद्याचं प्रमाण कमी आहे ह्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे असं आहे की ह्या गव्हाचं चपात्या एकदम मऊ होत्या. त्या गहू संपत आला, ज्यांनी ज्यांनी घेतली का ज्वारी गहू त्यांनी डबल डबल मागवली बरं का, परत आपल्याकडून डबल डबल मागवली. ज्यांनी सुरुवातीला डाळ घेतली त्यांनी डबल मागवली परत, त्यांना कळलंय ह्याची चव खऱ्यानेच कशी वेगळी लागते. काय झालंय बरं का, तुमची चूक नाही, ही मला कधी कळलं, मला सुद्धा ही परत हळूहळू उशिरा कळलं. ज्या टायमाला मी बाहेरनं फ्लावर आणून खायचो का, फ्लावर आणून कोबी आणून, त्या टायमाला ते रबरासारखं लागायचं. पण तीच बिया, पण बियाणं हायब्रिडच मी वापरलं आता इथं सुद्धा, आणि त्याला आपण काय केमिकल टाकलं नाही, स्प्रे दिला नाही, त्याची चव अशी लागली की नावच काढू नका, इतकी एक नंबर चव. मग देशी बियाणं, देशी बियाणाचं उत्पन्न कमी. आता आपण तूर, तुरीवर कुठली फवारणी केली नाही, तुरीला माझ्या कीड लागली दहा पंधरा वीस टक्के, पंधरा टक्के तरी किडीनं नुकसान करतेच, नाही फवारणी केली तर. माझं तिथं उत्पन्न कमी झालं. रासायनिक खतं टाकली नाही ते, तिथं उत्पन्न कमी झालं. हां, बियाणं माझं देशी आहे, तिथं उत्पन्न कमी झालं. मला सांगा मग मी जर का लोकल भावात जर विकलं तर माझं कसं परवडायचं, माझी शेती, माझी लेकरं बाळाचं कसं भागायचं?
मला नाही का मग लवकरच मग अशी शेतकरी तोट्यात जाऊन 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 मग निगेटिव्ह विचार शेतकऱ्याच्या मनात येतात. मी सगळ्यांचा आभार मानतो, ज्यांनी ज्यांनी माझं धान्य घेतलं त्यांचं खरंच मनापासून आभार. मी पण प्रामाणिक राहून प्रामाणिक राहून तुम्हाला एक सांगतो की ही जी मी तुम्हाला दिलं ह्याच्यात अजिबात ही केमिकल तर कुठंसुद्धा लवलेश नाही. तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये जाऊन तपासणी करा, काही करा, हे सगळं नैसर्गिक आहे. तुमच्या तुरी लावल्यापासनं, बी लावल्यापासनं जी तुरी निघेस्तोवर तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवले आहे मी सगळ्यांमध्ये तुम्हाला सांगतो. आणि मी माझाच विरोध आहे त्याला. मा मी किडलेली वांगी खातोय, माझ्या दारात वांगी येते, किडकी वांगी येते, तुम्हाला बघायला मिळेल. फ्लॉवर कोबी किडकाय का किडकाय मी कधी फवारणीच करत नाही. मला खायचं ही ही दारात लावलेला गहू मी मला खायसाठी केलेला आहे, ही तुम्हाला खायसाठी नाही. शिल्लक राहतोय म्हणून आम्ही विकतोय. चुकून एखाद्यात उत्पन्न वाढलं समजा, ज्वारी असेल गहू असेल तर ज्यात झालं घर आम्हाला लागा जेवढं लागायचं आहे तेवढंच ठेवतो मी, बाकीचं मग मग बाबा ज्यांना घ्यायचं आहे नैसर्गिक आहे. अशी बरीच लोकं आहेत की आम्हाला असलं अन्न मिळत नाही त्याच्यामुळे ती घेते ती, आणि त्याच्यात चार पैसे मला मिळालं तर मग का म्हणजे कशामुळं म्हणजे असं तुम्हाला काही काही जणांना वाईट वाटून घेऊ नका, मी तुमच्या पाया पडतो. प्रत्येकाला जीवन जगायचा अधिकार आहे, तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका.
तुम्हाला सांगू का एक एक बोलू का एक बोलू का मी?
हां बोल की.
अहो अशाने काय होईल माहितीये का, आपण बोललेल्यानी जी चांगली लोक आहेत का त्यांनाच वाईट वाटतं.
हम्म, हम्म. का ग?
पण जी अशी अं, बोलते ती का तुमचं महागच आहे हे आहे, त्यांच्या दारात आपण गेलो नाही की आमचं घ्याच म्हणून, मग असं बोलल्यावर जी घेणार आहेत का त्यांची मनं दुखावली जाते.
नाही नाही. हां.
खरंच त्यांच्या त्यांना मनापासून सांगते की माफ करा आम्हाला, पण अशी काही दोन चार जण असतात की त्यांच्यासाठी काहीतरी बोलावं लागतं.
नाही नाही बोलायचं नाही कुणाला, मला कुणाला सुद्धा दुखवायचं नाही. सगळ्यांना बाबा आम्ही काय बळजबरी के बळजबरी केली नाही मी कुणाला.
आणि सगळ्यांना अधिकार आहे, ऐका की सगळ्यांना अधिकार आहे आपला भाव ठरवायचा.
हां. हम्म.
आम्ही ठरवलं आमचा भाव तुम्हाला परवडला घ्या, नाही परवडलं नका घेऊ, का तुम्ही हे करत बसता?
काय चुकलं? आ हां आम नाही नाही आमचं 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 चालू आहे. आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही करतो. आम्हाला बी वाटतं चार पैसे उभं राहावं शेतकऱ्याला, प्रामाणिकपणे शेतकऱ्याला. आज बघायला जर गेला तुम्ही लोकलमध्ये जर भाव चौकशी केली ज्वारीची, दोन ते अडीच हजार रुपये क्विंटल काय येतंय सांगा की दोन आणि अडीच हजारात ते शेतकऱ्यांनी काय करायचं? लय अवघड आहे. आणि शेतकरी अशानं आमच्या भागातला शेतकरी ज्वारी करायचं बंद, उत्पन्न बंद झालं आपल्या भागातलं ज्वारीचं.
गहू कसा जातोय आता माहितीये का तुम्हाला? गहू कसा जातोय तुम्हाला माहितीये का?
कसा कसा?
बाजार भावातला आपला शेतकऱ्याचा जिथं आपण नेऊन विकतो तिथं तिथं जातो तीस ते चाळीस
हां रुपये.
क्विंटल, अं, तीन हजार ते चार हजार क्विंटल जातोय गहू.
हां तीच की तीन हजार ते चार हजार. हां हां हां.
कुठं आपण जिथं नेऊन विकतो तिथं आडतीवर.
हम्म.
आणि आपण तीस गहू घ्यायला जावा की तीस किलोची बॅग आपल्याला तीन तीन चार चार हजाराला भेटती.
हम्म. नाही बरोबर आहे की.
ज्यांनी कोणी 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 इकडचा गहू घेतात ना त्यांनी सांगा, आपण इकडे किती लोकांना नावं ठेवणार आहे.
आणि एक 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 सांगायचं आहे मला मला एक सांगायचं आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्हाला आता हे थोडंसं महाग वाटेल, पण हीच दवाखान्याची पायरी जर तुम्ही चढली, दवाखान्याची पायरी जर तुम्ही चढली तर तिथली बिलं लय मोठी मोठी असते ती बरं का, आणि तिथली बिलं कमी होत नाही ती.
नाही, तिथली बिलं द्यायला तयार आहे, तिथं म्हणत नाहीत लोक की मालकाई कुठं.
तिथली बिलं तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यात जास्त गहू पंजाबमध्ये पिकला जातो. तिथं सगळ्यात जास्त आधुनिक पद्धतीनं गहू पिकवला जातो. तिथं स्प्रे दिले जाते, तिथं केमिकलचा वापर केला जातो, तिथं नाही तसला उत्पन्नासाठी कशाचा पण वापर करते ती. आणि सगळ्यात जास्त कॅन्सर पेशंट तुम्हाला पंजाबमध्ये दिसणार. पंजाबमधून कॅन्सर ट्रेन निघते. ह्याच्या मागचं कारण काय? तिथं सगळ्यात जास्त रासायनिक खतं रासायनिक खतं तिथं वापरले जाते ती. ही रासायनिक खतं नेहमी पेशी उत्तेजित करायचं काम करते. जसं की तुम्ही चरस घेता, गांजा वडता, दारू पिता, ती पेल्यानंतर माणसाच्या पेशी कसं मन उत्तेजित होतं, पेशी उत्तेजित होते त्या, तसे ह्या पेशी उत्तेजित करायचं काम करतं शरीरामध्ये हे केमिकल. आणि पेशी उत्तेजित झाल्यानंतर हे पेशी शरीराच्या विरुद्ध बंड पुकारतात. अनैसर्गिक आणि अनियमित पेशींची वाढ म्हणजेच कॅन्सर, लक्षात राहू द्या. तर आपल्याला थोडासा विचार करायचा आहे. हां, स्पर्धा बरोबरीची असू द्या. सगळ्यांनी जर का नैसर्गिक करायचं ठरवलं, सगळ्यांनी जर का देशी करायचं ठरवलं, तर ही ह्याच्या किमती आपोआप सगळ्या लेवलला येणार आहे त्या. पण ह्या स्पर्धेच्या युगात जर आम्ही केमिकल वापरत नाही, हायब्रिड बी बियाणं वापरत नाही, देशीच बियाणं वापरतोय, आणि सगळ्यात जर का आम्ही सगळं जर नैसर्गिक पद्धतीने करायचं म्हणलं तर आम्ही सगळ्यात कमी उत्पन्नात आणि आम्ही स्पर्धेतले मागं राहू. म्हणजे आम्ही आमच्या पायावर धोंडा मारून घेतोय. पण मला तसं करायचं नाही. माझं माझी झीज जी आहे झालेली शेतीत ती मला भरून निघावीच लागणार आहे, भरून काढावीच लागणार आहे. तरच मी शेतकरी उभा राहीन, नाहीतर उभा राहणार नाही. अशाने तुम्ही एका खऱ्या शेतकऱ्याला संपवताय, लक्षात असू द्या.